तुमचा गणपती आहे का अजून?
हो आहे.
ठीक आहे, म्हणजे आता उद्या विसर्जन इथेच होणार.
हो इथे ना.
ठीक आहे. हे बघ कुठपर्यंत गेलेत बघा, कुठपर्यंत गेलेत बघा. हॅलो गाईज, मी आहे अनिकेत आणि माझ्या व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, जे वाडीतले लहान गणपती आहेत अनंत चतुर्दशीचे, ते पर्यात आम्ही विसर्जन करतो आणि मोठे गणपती असतील ते नदीत विसर्जन करतो. तर त्यासाठी पाणी अडवायला लागतं. तर आम्ही जातोय सर्व पाणी अडवायला. ते बघू शकता तिकडे सर्वजण पुढे गेले आहेत आणि मी इथे पाठी राहिलो आहे. आता मी पण सु मी सुद्धा जातोय तिथेच. पोरं भरपूर जण आले आहेत. आता प्रत्येक घरातला एक एक जण तरी पाहिजे ज्यांचा गणपती आहे. तर निघूया आपण पर्याच्या दिशेने. आणि तिकडनं गजासुद्धा आलेला आहे, हे बघू शकता इथे. गजाशिवाय व्हिडिओमध्ये मजा नसते. तर गजा हाय कर. तर गजाने हाय केलेला आहे आणि आता आपण जाणार आहोत पर्यात. इथे लक्ष्मण काका आहेत आणि सकवात ते, आणि आपण सीधा सरळ जातोय. बघू शकता इथे इथनं तुषार दादा पण आलेला आहे आणि हा प्रसाद दादा आणि हा रुद्र शिरशेकर. तर निघालोय आम्ही पर्याच्या दिशेने. तर गाईच इथे पुढे बघू शकता, इथे मुन्ना दादा बघा, मुन्ना दादा, हा मुन्ना दादा आहे.
प्रश्न सुटला.
नेसना सुटलाय त्याचा. मुन्ना दादा इकडे बघ जरा. ए मुन्ना दादा,
टाळ्या पण मार मध्ये.
मुन्ना दादा ऐशिक रे, तोंडच लपवलं त्याने.
पोरगी लाजली.
हम्म.
गझाळ ए गझाळ.
हे विचारून आलंय काय हार्दिक? हा आमचा पर्याय आणि हे इकडे चौदा मोऱ्या, इथे आपले गणपती बसतात. आणि हा इकडनं पर्याय स्टार्ट होतो. म्हणजे इकडनं जो जी ही पाण्याची धार आहे दिसते ना, ती नदीला मिळते डायरेक्ट.
पाणी दाखव.
तुमचा गणपती आहे का अजून?
हो आहे.
ठीक आहे, म्हणजे आता उद्या विसर्जन इथेच होणार.
हो इथे ना.
ठीक आहे. तर मी इथे पुलावर आलो आहे, आपल्या चौदा मोरेंचा पूल आहे हा, आणि पाणी अडवायला तिकडे जात आहेत. सर टाइमपास म्हणून जात आहेत. बारके जे गणपती असणार आहेत ते आपण इथे विसर्जन करणार आहोत. तर मी ह्या साकवावर जाण्याचा प्रयत्न करतो जरा. आणि ह्या साईडून बघू शकता इथे गटलीचं आगमन झालं आहे, म्हणजे पप्पी. ए गटली ऐकर. हा, आणि पाठून काका येत आहेत. आणि इकडे लव काका झाड तोडतोय. हे झाड कशाला तोडतोय आपण?
आता धरण बांधायचं आहे ना.
हा, तर धरण बांधण्यासाठी आपण ही झाड तोडतोय. तर मी साकवावर येतो. हे साकवावर येतो मी. तर मित्रांनो, मी इथे साकवावर आलो आहे, रिस्क घेऊन आलो आहे तुमच्यासाठी, कारण पुढून हा साकव कोसळलेला आहे, ते बघू शकता. आणि हे खाली वाडीतली माणसं आपल्या, हे इथे म्हशी आहेत, बघू शकता इथे. हे बघा, इथे पाणी अडवलं जात आहे. हे पप्पी, हे बघ कुठपर्यंत गेलेत बघा, कुठपर्यंत गेलेत बघा. मोठ्यांपासून लहानापर्यंत पाण्यात उतरलाय. काहीच साकवावरून खाली आलो आहे, हे बघू शकता. जे आधीचे प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे गणपती आहेत ना, ते एका बाजूला करून ठेवत आहेत. हे बघा इथे गाईज सर्व तिकडे मजा करतायत, इथे धरण बांधायला मदत वगैरे करतायत. आणि मी इथे बसून राहिलो आहे, कारण माझ्या पायाला लागलं आहे आणि पायाला लागल्यामुळे मी इथे पर्यात उतरू नाही शकत. मला पण जायचं होतं, तसं अर्ध झालंय वाटतं धरण बांधून, हे बघू शकता.